नमस्कार मित्रांनो, कधी कधी आपल्याला एकटेपणाची भावना खायला उठते आणि सतत आपल्याला असं वाटत राहतं की मी एकटाच आहे आणि खरंच माझं कोणच मायेचं नाही किंवा जे आहे त्याच्या मनात माझ्याबद्दल काहीतरी कलुषित आहे आणि मी एकटाच राहतो आणि खरं एकटंच राहणं आता मला पसंत पडा करावं लागेल आणि याशिवाय मला पर्याय नाही. तर आयुष्यामधली ही फार मोठी चूक असते, कारण सगळीच माणसं सारखी नसतात. आपण आपल्याला वाटतं सगळीच माणसं अशी आहेत आणि मग आपण एकटंच तरी काही शहाणं आहे का की हा वाईट आहे, तो वाईट आहे, तो वाईट आहे आणि तूच काय एवढा इतका शहाणा आहेस, तूच मग स्वतः वाईट आहेस. कारण अशी जी विचार करणारी मंडळी असतात ना, एकटेपणा किंवा एक एक म्हणजे ह्यानी राहणारी, तर ती थोडीशी मग डिप्रेशनमध्ये जाण्याची भीती असते किंवा मग त्यांना जे काही ते विचार करत राहतात ते माझे विचार मी जे केले तेच बरोबर आहेत, त्यांना शेअर करायची कुठं गरज भासत नाही, काही नाही. त्यामुळे जास्त मित्रमंडळी नको. दहा वीस हजार मित्र काही कामाचे नसतात, एक दोनच असावेत पण विश्वासाचे चांगले असावेत आणि त्यांच्याशी काही गोष्टी शेअर कराव्यात. आपलं मन मोकळं करणारं कुठंतरी एखादं साधन पाहिजे, तिथं आपलं मन मोकळं करावं. नाहीतर अशा ठिकाणी मन मोकळं करायचं की ते सगळीकडं परत त्याचं भांडवल करून ते सगळे वाटत फिरेल, असं नाही. तर आपल्याला असे एक दोन मित्र म मैत्रिणी भेटतात तर आपण ओळखलं पाहिजे, पारखलं पाहिजे आणि तिथं आपलं मन मोकळं केलं पाहिजे. नंतर देवाच्या तिथं गेलो तरी देवाच्या गाभाऱ्यात आपण ज्यावेळेला जाऊन बसतो त्यावेळेला पण आपल्या मनात अशी एक भावना पाहिजे की हे हा जो देव आहे हा कायम माझ्या अंतःकरणातच आहे, तो माझ्या कायम बरोबर असतो. आणि आपण हसायला शिकलं पाहिजे, मनातल्या मनात सतत स्मित हास्य क करायला शिकलं पाहिजे. एकटेपणाची भावना कधी पळून जाईल तुम्हाला कळणार नाही. नाहीतर एकटं एकटं करून तुम्ही जर एकटेपणानं राहाल तर मग तुम्हाला बऱ्याच आजारांना सामोरं, म्हणजे मानसिकदृष्ट्या जे काही आजार जडतात त्याला सामोरं तुम्ही जाऊ शकता. त्यामुळं मला गर्दीत नको जायला, मग मला इकडंच नको तिकडंच नको आणि मग अशा गोष्टीपासून मग तुम्हाला त्रास होतो. म्हणून एकटेपणाची सवय थोडीशी मोडा आणि चार माणसात मिसळायला शिका. तुम्हाला नसेल तुमची कुणाशी मैत्री तरी माझे व्हिडिओ बघत राहा आणि माझ्याशी कधीतरी गप्पा मारत बसा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. Have a good day.